नमस्कार. भारतीय जनता पार्टी हा मवाळांचा पक्ष आहे. तो शक्यतो आपल्या विरोधकांना अंगावर घेत नाही. भारतीय जनता पार्टीत कुणी आक्रमक भाषा बोलली तर त्यानं नीट बोललं पाहिजे, भाषा घसरली नाही पाहिजे असं म्हणणाऱ्यांचा पक्ष आहे. आपल्याच माणसांना वाऱ्यावर टाकणाऱ्याचा पक्ष आहे. अशी वाक्य भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांबद्दल नेहमी बोलली जातात. खास करून Chandrakant Patil हे तर नेमस्त आणि मवाळ मराठा नेते आहेत असंही बोललं जातं. गोपीचंद पडळकरांच्या आक्रमक शैलीनंतर मीडिया तर त्यांच्यावर तुटूनच पडली होती. गोपीचंद पडळकरांची जीभ घसरली, गोपीचंद पडळकरांचं हे घसरलं, गोपीचंद पडळकरांचं ते घसरलं असं सांगून घसरलेले पडळकरच मीडिया लोकांच्या समोर मांडत होते. अर्थात गोपीचंद पडळकरांना मंगळसूत्र चोर म्हणणारे, ते हिप्पीवाला म्हणणारे, गोपीचंद पडळकरांच्यावरती व्यक्तिगत आरोप करणारे, लग्नच केलं नाही म्हणणारे, ह्या मंगळसूत्र चोरासोबत कुणी लग्न करत नाही म्हणून आरोप करणारे, हे सगळे पडळकरांवर व्यक्तिगत आरोप कसा करत होते हे दाखवलं जात नाही. आणि दाखवलंच तरी पडळकरांवर जोरदार टीकास्त्र, पडळकरांना धारेवर धरले वगैरे अशा अर्थाने बातम्या येतात. या टीकेचं उत्तर म्हणून पडळकर बोलले की मग मात्र पडळकरांची जीभ घसरली, पडळकरांचा तोल सुटला या अर्थाने वाक्य बोलली जातात. भाजपचे नेते गोपीचंद पडळकरांच्या मागे उभे राहणार की नाही हा प्रश्न मला पडला होता. पण सांगलीत भाजपनं एक सभा घेतली, प्रत्युत्तर देणारी, भिडणारी सभा घेतली. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की या सभेत चंद्रकांत पाटलांनी तडाखेबंद भाषण केलं. खरं तर मला कमाल वाटली. चंद्रकांत पाटलांचं हे भाषण म्हणजे माझ्यासाठी एक आश्चर्याचा विषय होता. खरं तर Chandrakant Patil म्हणजे असं नाही केलं पाहिजे, छान राहिलं पाहिजे, नीट वागलं पाहिजे असं बोलणारे संघाच्या संस्कारात वाढलेले नेते. पण यावेळी चंद्रकांत पाटलांनी बांगड्या भरल्यात का या वाक्यापासून ते आता सगळ्याचं सगळंच बाहेर काढायचं हे सांगितलं. सगळ्यात पहिल्यांदा बांगड्या भरल्यात का असं आव्हान करून पाटलांनी काय चॅलेंज केलंय, काय टास्क दिलाय आपल्या कार्यकर्त्यांना ते बघा.
मी आता सगळ्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना असं आवाहन करणार आहे की यापुढे जे ह्याच्या आधीच्या अनेकांनी म्हणलं तर अरे म्हणणाऱ्याला कारे म्हणायला पाहिजे आणि ते अरे म्हणणाऱ्याला कारे म्हणण्यासाठी आपल्या सगळ्यांची तयारी पाहिजे. पाच घोटाळ्याची चौकशी केली की हे आपापल्या गावातून पळून जातील, कारण डायरेक्ट जेलमध्ये जावं लागेल ना, त्यामुळे इथून गावातून पळून जातील. हा इशारा द्यायला या ठिकाणी मी उभा आहे, हलक्यात घेऊ नका आम्हाला. हा 10%च बोललो आहे.
आता आम्ही काढू, सगळंच काढू असं म्हटलंय आणि जबाबदारीचं वाटप केलंय. म्हणजे महाडिकांच्या वरती जबाबदारी, पडळकरांच्या वरती जबाबदारी, स्वतःवरती जबाबदारी असं घेऊन वेगवेगळी कामं चंद्रकांत पाटलांनी वाटून दिलीत. जरा ते बघा.
सदाभाऊ खोतांनी सांगली जिल्ह्याच्या बँकेच्या घोटाळ्याची, त्यावेळच्या अध्यक्षांच्या घोटाळ्याची चौकशी करण्याच्या मागे लागायचं. दर आठवड्याला मंत्रालयात पाहिजे आणि वेळ पडली तर हायकोर्टात जाऊ आणि हायकोर्टामधून आदेश घेऊ, परंतु ही घोटाळ्याची चौकशी होणार. इकडे सम्राट महाडिकांनी सर्वोदय कारखान्यासाठी जीवाचं रान करायचं. हां, सर्वोदय कारखाना कसा ताब्यात मिळत नाही बघू. खरं म्हणजे मी कुठे पृथ्वीराज अजून एखादा महिना महसूल मंत्री राहिलो असतो तर त्याला काम झालं असतं. तुला ती रात्र आठवत असेल की पहाटे 4 पर्यंत जागा होतो. हां, लॉटरीचा ऑनलाईन घोटाळा याची जबाबदारी सत्यजित देशमुखांवर. सगळं खणायचं. मग एक ठाणे जिल्ह्यामध्ये बिल्डर गेला, त्याच्या डायरीमध्ये कोणाचं तरी नाव होतं आणि ते ते शिरा ताण ताणून बोलत होते आणि सातत्याने सगळ्या बहुजन समाजाचा ठेका त्यांनीच घेतलाय असं त्यांना वाटतं. ज्याचं नाव होतं, डायरी आहे, मला माहिती आहे कुठे आहे, काय गोटा खेळतो काय, त्यामुळे त्याचं काम मीच घेतो माझ्या अंगावर. एक आणखीन नेता मला जयंतराव म्हणाले, खरं म्हणजे ही सभा होऊ नये असं मला वाटत होतं, पण काय करणार, माझ्या या XYZ नेत्याने भरीस घातलं आणि सगळ्यांना इथे आणलं, एक नका वाढवू. मग हा जो भरीस घालणारा नेता आहे तो वाशीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घोटाळ्यात आहे, त्याचं कोणाचं तरी एकाचं काम करू. अध्यक्ष महोदय कोणाला ते नाव द्या मला, त्याची जबाबदारी करू.
पाहिलं? आता चंद्रकांत पाटलांच्या या कार्यवाटपाच्या नंतर भाजपचे कार्यकर्ते भलतेच उत्साहित झाले. बोलता बोलता पाटलांनी चाचपणी सुद्धा केली बरं का. म्हणजे जयंत पाटील आले तर मागे बसावे लागेल. जरा ते ऐका.
तुम्ही बारे भाषण करता की जयंतरावना भाजपत आणण्यासाठी दडपण आणताय. कोण जयंतराव, कोणाला भेटतात, किती वेळा भेटतात? हो सम्राट महाडिक, गोपीचंद पडळकरांनी बरोबर सांगितलं, राजकारण आहे, आले तर मागे बसायला लागेल, येणार नाहीत, येणार नाहीत. आले तर त्यांना असं म्हणावं लागेल, गोपीचंद पडळकर आगे बढो, हम तुम्हारे साथ. कारण ते गोपीचंदच्या मागे बसतील आणि मग ते म्हणतील की दे गोपीचंद आगे बढो, हम तुम्हारे साथ है. काय अडचण आहे तुमची, मला काय कळत नाही.
आता ही चाचपणी होती, पण खालून जयंत पाटलांच्या प्रवेशाला विरोध केल्यानंतर चंद्रकांत पाटलांनी प्रचंड मोठा बदल केला आणि लगेच म्हणाले, मी रात्रीच बोलतो, देवेंद्र फडणवीसांना बोलतो, ते गोपीचंद पडळकरांचे ज्युनियर होतील तरीही बोलतो, सांगा तुम्हाला काय हरकत आहे असं विचारून ते बोलले. जरा तेही ऐका.
कारण ते गोपीचंदच्या मागे बसतील आणि मग ते म्हणतील की दे गोपीचंद आगे बढो, हम तुम्हारे साथ है. काय अडचण आहे तुमची, मला काय कळत नाही. बरं ठीक आहे, मी रात्री रात्री देवेंद्रजींना सांगतो, तुमच्या भावना पचवतो, तुम्ही काय काळजी करू नका.
पाहिलं? आता चंद्रकांत पाटलांनी सांगली जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांच्या मध्ये हे बळ घातल्यानंतर आता माझ्या समोरचा एक मोठा प्रश्न आहे. भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं किरीट सोमय्यांच्याकडून लफडे काढून घेते, आरोप होतात, लोक गप्प बसतात, आता असंच काही होणार आहे का? ऑनलाईन लॉटरीचा विषय दरवर्षी कोणीतरी काढतं. म्हणजे मी सुद्धा 2014 साली माझ्या माहितीने माझ्यासोबत तेव्हा देवेंद्र इनामदार नावाचे उपसंपादक होते, एक मोठी मालिका पुण्यनगरीत चालवली होती. अगदी तडीस लागेपर्यंत हा विषय रेटायचा आम्ही ठरवलं होतं. कंटेंट संपला, कारवाई नव्हती झाली. कंटेंट संपला, कारवाई नाही झाली. प्रॉब्लेम हा आहे. त्या ज्या ऑनलाईन लॉटरीच्या विषयात जे चंद्रकांत पाटील बोलतायत त्यात काय कारवाई होणार आहे? ज्या बिल्डरच्या विषयात चंद्रकांत पाटील बोलतायत त्यावर काय कारवाई होणार आहे? असा कोण बिल्डर आहे ज्याने मोठ्या प्रमाणावर घेऊन ठेवलंय? सहकारी संस्थांच्या विषयात काय कारवाई होणार आहे? खरंच ते महाडिक काम करणार आहेत? खरंच पडळकर काम करणार आहेत? खरंच दादा काम करणार आहेत की पुन्हा एकदा कार्यकर्त्यांना नादाला लावून गप्प बसणार आहेत? की जयंत पाटलांचाच खरोखर भाजपत प्रवेश होणार आहे? तसं झालं तर मग मात्र आनंद आहे. पण भाजप आक्रमक झाली आहे, चंद्रकांत पाटलांच्या सारखे नेते आक्रमक झालेत, हा सगळ्यात सकारात्मक मुद्दा मानावा लागेल. नमस्कार.